तर बघा आज सकाळी आता सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे झाल्यात आणि पिऊ शंभू पण सगळे नाश्ता वगैरे झाला, जेवण करून वगैरे सगळे आता रेडी झालेत. हा भाऊ आणि तनिषा वरच्या घरी गेले, तिकडं आजीच्या तिथे गेलेत. आम्ही गेलो होतो, आलो थोडा वेळ झाला आम्ही. आता ते दोघं गेलेत, ते काय अजून आले नाहीत.
पण मी मिरचे काय संपत झालं का काय गेलं ते त्यांच्याकडं
आता जेवणाची तयारी करायची आता. तसा
गेला तर ते बसलं तू कस करायला लागलं गेला.
अण्णा उठा, चला की काला तुमचा. हो का?
थांब थांब थांब, चलून दे, चलून दे त्याला चालायचं.
कापा घ्या. पहिले नाव करायचंय तुमचा.
हे पिऊ अण्णांच्या हातावर लिहिते, नाव काढते.
घ्या.
तिने सगळे असे फुलं घेऊन आली,
काढती असं काय बोलती, काढती असं बोलती, काढती असं नको.
कापा. काप. थांबा थांबा थांबा.
फुलं हे घेऊन आली ताटामध्ये ती.
दिद्या
इकडे भरपूर फुलांची झाडंही लावलेत सगळे, त्यामुळे तिला फुलं भरपूर भेटतात इथं. आता सगळेजण जेवायला बसलेत. काका आनंद बसले आणि इकडे भाऊ आणि सचिन पण बसले जेवायला. आणि इकडे आम्ही आज जेवायला बसलो सगळे. शंभूचं आणि पिकूचं पण आता जेवण झाले करून, पिकू शंभूचं झालं, पिकूचं राहिले दूध पिते ती. बाकी आता आम्ही पण इथे सगळेजण जेवणार आहेत. आता बाहेर सगळे जेवतात. पिऊला पण आता जेवायला घ्यायचं. पिऊ चल जेवायला आता, चला. आता जेवण वगैरे पण झालंय आमचं आणि आता खूप लेट होत आलं, 11 वाजून गेलेत. आता निघायचं आहे आम्हाला पण. तर इथून आम्ही आता पारेवडीहून आता भिगवणला निघालो होतो आता ताईंकडे, तर आमच्या ताईंकडे चाललो होतो आता. तर चला आपण आता निघूयात. आता सगळ्यांच्या पाया वगैरे पडून घेते आणि निघते आता. ती माझी पणजी तुम्हाला दिसते ती पाठीमागे. तर बघा सचिन त्यांना खरबूज देत आहेत.
थोडस खराब आहे ना, हे चांगलं आहे.
तर चला आता आम्ही निघतो आता. तर बघा हे भीमा नदी, ही जे तुम्हाला दिसते नदी, ती भीमा नदी आहे आणि डिक्साच्या पुलावर आहे. हा पूल इंग्रजांच्या काळातला आहे. मी तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं होतं, मी गावाला चालले होते त्या व्हिडिओमध्येच. बघा आता आम्ही नदीवर आहे इथे आता पुलावरती. आता भिगवण काही जवळच आहे इथून, आता थोडंसंच राहिले भिगवणमध्ये. आता आम्हाला तर पहिलं तर आम्हाला CNG भरायचं आहे पहिला, कारण गाडी खूप जास्त आम्ही फिरवली यावेळेस गावाकडे. मग आधी गॅस भरणार आहे आम्ही CNG आणि तिथून पुढे मग खडकीला जाणार आहे आम्ही आमच्या ताईंकडे. तर तरी आम्हाला अजून साधारण अर्धा ते पाऊण तास लागेल जायला. बघा किती छान म्हशी पण बघा केवढं तुम्हाला दाखवते मी. बघा छान चरतायत नदीच्या कडेला, हिरवं गवत वगैरे आहे, छान पाणी पण आहे. तिकडे बघा पुढे एक साईडला पाण्यात पण बसतात बघा छान.
जरा थोडंसं कॅमेरा हलतो त्याच्यामुळे व्यवस्थित दिसत नाहीये. मग पाण्यात वगैरे बसतात म्हशी आणि चरतात पण छान. त्यांना पाण्याच्या कडेला कसं जरा थोडंसं चरलं की पाण्यात पण पिता पण येते आणि बसता पण येते. त्यामुळं गरम पण उन्हात काही जास्त उष्णता वगैरे होत नाही, मग थंड थंड होतं दुपारचं. इथे खाली बघा सगळ्या बॅलरमध्ये मोटरी वगैरे टाकलेले आहेत बघा लोकांनी, पाण्यात सोडलेले. भरपूर पाणी असते. आता उन्हाळा एवढा जास्त आहे की त्याच्यामुळे तर पाणी पण नाही एवढं. या पावसाळ्यात येईल काठोकाठ भरतील पूर्ण छान ब्रिज. मग भरल्यावरती खूप छान वाटतं सगळं नदी गच भरलेली की ते काठाला पाणी येतं छान. ह्या पुलाचं पण काम, हा पूल आता पडायला लागलाय, त्याच्यामुळे दुसऱ्याकडून साईडनी ब्रिज बनतोय. त्यामुळे हे सगळं तुम्हाला कन्स्ट्रक्शन दिसतंय, हे चालू जे काय वर्क आहे हे सगळं दुसऱ्या ब्रिजचं बनवतात त्या साईडला. इकडे ह्या सगळ्या मोटरी वगैरे लावल्या तिथे लोकांनी.
उसको लग रहा है मेरा ही बड़ा गाड़ी.
नदीचं पाणी या साईडचं सगळं आटलेलं आहे. तर बघा म्हशी जास्त करून म्हशीच आहेत गायांपेक्षा.
म्हशी पोरा काय म्हशी म्हशी
तर म्हशी बघा छान चरतायत सगळ्या, छान हिरवळ दिसते सगळे उन्हाळ्यात पण. आता काय 1:30 वाजली, आता खूप लेट झाला, ऊन भरपूर झाले. आता मी ताईंच्या घरी आलो, तिथे भिगवणला खडकीमध्ये आलो. आता चहा वगैरे पिला सगळ्यांनी. ताई आता सरबत करतात. बघा तनिषा हे बसलेत बघा इथं सावलीला बाहेर, आणि ताई आहेत आतमध्ये. ताई आतमध्ये सरबत बनवतायत आणि बाकीचे बसले तिथं बाहेर बसलेत सगळेजण. पिको पण खेळती, एवढी बसली झोपली होती ती पण झोपेतून उठली ती पण.
तुला ते काय तर खेळायला
आणि यश गेले तिकडे, रिक्षाकडे गेले, त्यांना काहीतरी ह्यांनी आणायला पाठवले, ते गेले तिकडे.
लिंबू सोडून काय
ताईंच्या पण घरी तर भरपूर गाय आहेत त्यांच्याकडे, सगळ्या जरशा गाय आणि शेळ्या आहेत त्यांच्याकडे पण भरपूर मोठं शेड असं बांधले त्यांनी. आणि इकडे सगळं पाठीमागे इकडे त्यांची शेत आणि तिकडे विहीर आहे त्यांची पण. आणि असं त्यांचं शेत आहे सगळं. म्हणजे नारळाला पण भरपूर छान नारळ वगैरे आलेत. इकडे पण छोटे छोटे करडे आहेत सगळे, त्या शेळ्यांची सगळी छोटी छोटी पिल्ले तिकडं. कोंबड्या पण आहेत ताईंकडे पण.
मा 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 ना मा
मी या आधी पण आले होते, एकदा दोनदा येऊन गेले ताईंच्या घरी. आता सध्या तरी एक बरेच दिवसानंतर आले, एक वर्ष जरी झालं असेल आले. तिकडे बाबा झोपलेत शेडमध्ये. यश त्यांना खेळायला देतात छोटं छोटं काय काय. यश यात्रेतून घेतलं? हा बघा यशने यात्रेतून खेळणी घेतलेत. होय मस्त आहे, हत्ती छान घेतलाय.
जाय शंभू शंभू खेळ.
शंभू लागला खेळायला आता.
ए तुला नाही येत ती चालवायला हाती, तुला चिमणी येते चालवायला. दे आई.
दे दे.
अरे डोक्या तिथं, अरे डोक्या.
आमच्या पप्पाने
हे काय लाईटच आहे ना, हे फिरतं काय ते?
हो कसली लाईट असते.
काय झालंय?
मम्मा, एक
थांब बरं, जरा जरा पकड ना असं.
काय नाही मला नको,
इथे इथे पकड, या तारीला, वरच्या वरच्या तारेला पकड.
मला लागायचं करंट. काय तुम्ही काय पण सांगताय.
पुढं करण नाही.
बघा काहीच होत नाही, घाबरवताय.
ते गाणं कसं म्हणलं होतं तू?
इथं जास्त गरम होत
आमच्या पप्पाने गणपती
बघा शिव यश पकडतात, काय होते काहीच नाही होत, घाबरवतात नुसतं.
कसं आहे, कसं आहे मन बरं.
हे बघा ताईंनी कसं केलं इथे गायांना बघा किती छान दुपारचं ना गरम होऊ नये म्हणून, ऊन लागू नये म्हणून ना त्यांना असं पाईपचं केलंय बघा त्यांनी, त्यातून पाणी येतंय. तुम्हाला मी दाखवते झूम करून. बघा त्यांना असं पाणी येतंय बघा, या साईडला पण पाणी येतंय, यातून पण तेवढं दिसत नाही व्यवस्थित. बघा हे गाई बघा, ही गाई ना पूर्ण अशी ओली झालेली आहे गाई पण. खाली पण बघा पाणी येतं त्याच्यातून, पडतंय पाणी त्यातमधून. ते तुषार सिंचनासारखंच आहे सेम हे. तसं पाईप बांधला त्यांनी, त्या पाईपातून ते असं पाईपामधून पाणी येतं बघा तिथून त्यांनी ते असं बनवलेलं आहे पूर्ण वरतून. कबूतर बघा कसे छान बसलेत दोन, त्यांनी पाळलेली कबूतर आहेत, तिथून जात पण नाहीत कुठं. हे असं त्यांचं शेड आहे, इकडे सगळ्या बकऱ्या तिथेच शेळ्या. बघा इथं मी आता मोळी उचलली ऊसाची, बघूयात मला टाकायला येते की नाही. खूप जड होती, ताई बोलत होत्या नको, पण मी म्हणलं तर मी ट्राय करून बघते, बोललं झेपती की नाही. मला भाऊंनी दिली होती उचलून, पण ते उचलून तिथपर्यंत गाडीपर्यंत चालत चालत तर मी खूप दमून गेले. आणि ते हात एवढा अवघडला की मी गाडीत टाकायच्या आधी मी ती खाली जमिनीवरच आपटली, ती मोळी जोरात टाकून दिली मी तर.
कसं वाटलं, कसं वाटलं?
केलं की बघा ताईंच्या शेतात आलोय आम्ही आता. संध्याकाळच्या आता 6 वाजलेत. गुरांना खायला काढतात आता. ऊस काढला तो भाऊंनी टाकलाय आता तिथं गाडीमध्ये त्या. आता मका काढतोय, तर मका पण झाली काढून, थोडीशी राहिली काढायची आता. ताई काढतायत मका. तिकडं पिकू आणि तनिषा तिथे थांबले जरा. ते पिकू खेळायचं म्हणते, पण तिला काय ह्याच्यात खेळायला येत नाही. ती एक साईडला घेऊन गेली तिला खेळायला तिकडे.
सूर्य कसा मावळला छान दिसतोय. आणि इकडे साईडलाच हायवे लगेच इकडे बघा, हायवेच्या साईडलाच त्यांचं घर आहे. इकडे शेत आणि घर.